बाकी सगळेच जण सगळं सांगतात Modi guarantee, Modi guarantee, Modi guarantee, तर तिकडे सुपडा साफ झाला. स्वतः नरेंद्र मोदींना बालासाहेब के नाम पे दे दे रे बाबा म्हणून महाराष्ट्रासमोर हात पकड पसरवायला लागतायत. सगळ्या पक्षांच्या पोस्टरवरती आणि जाहिरातीमध्ये शिवसेना प्रमुखांचा फोटो आहे, याचा अभिमान आहे मला. पण जी लोक गद्दारी करताना मला सांगत होती की नाही मोदींच्यामुळे आपल्याला मतं पड मिळालेत, ही सगळी आपटली. आणि तर मोदींना शिवसेना प्रमुखांच्या नावावरती मोदींसाठी मतं मागावी लागतायत. हे मागे संजय राऊत लिहायचे ना तुम्ही सच्चाईमध्ये, नियतीच्या मनात काय आहे, ही नियती, ही नियती. आणि हा सगळा हा चोर कारभार, चोरांचा कारभार आहे, चोर मंडळ आहे, ह्यांचा कारभार आपल्याला उठवायचा आहे. मी प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतोय की ही निवडणूक उद्धव ठाकरेची नाहीये, ही निवडणूक महाराष्ट्राची आहे. मग काही जण मला विचारतात की अहो मुंबईतली तुम्ही ती एक जागा का नाही सोडलीत, एक जागा, एक. म्हटलं मी महाराष्ट्रात द्रोह्यांना एक सुद्धा जागा देणार नाहीये. आणि ज्यांनी जाहीर केलंय की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील, मिंदे हा उत्तम मुख्यमंत्री आहे, म्हणजे तुला जर का एक जागा सोडली असती तर ते एक मत सुद्धा हे त्यांच्या तराजूत गेलं असतं. मग माझं नातं जे आहे ते माझ्या महाराष्ट्राशी आहे. जसं मी कोरोनाच्या वेळेला माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणून मी जबाबदारी घेतली होती, तसं आज मी तुमच्या भरोशावरती, तुमच्या शक्तीमुळे मी महाराष्ट्र द्रोह्यांशी लढायला मैदानात उतरलेलो आहे. मला तुमच्याकडनं न्याय पाहिजे. न्यायालयामध्ये मला अजूनही न्याय मिळालेला नाही. अजूनही दोन वर्ष झाली, अडीच वर्ष झाली, कधी न्याय मिळेल सांगता येत नाही. मी माझ्या महाराष्ट्राकडे न्याय मागतोय, मला न्याय पाहिजे. हा न्याय मला महाराष्ट्रासाठी पाहिजे. म्हणजे परवा संभाजीनगरला मी जे बोललो तेच पुन्हा सांगतो, कारण संभाजीनगरमध्ये एक गद्दार निवडून आला, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक गद्दार निवडून आला. मग मी संभाजीनगरकरांना विचारलं, अरे बाबांनो काय माझं काही चुकलंय का? मी जो काही मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ केला हा तुम्हाला पटलाय की नाही पटलाय? आणि मोदी शहांना सांगतोय, तुम्ही किती शिवसेना फोडण्याचं काम करा, आणि शिवसेना प्रमुखांच्या भाषेत सांगायचं तर अस्वलाच्या अंगावरती एवढे केस असतात, तुम्हाला जेवढे उपटायचे तेवढे उपटा, बसा उपटत अस्वलाचे केस. आम्हाला तेल लावण्यासारखी गरज नाही लागणार अमित शहासारखी, आमचे केस आपोआप येत असतात, काही झडलेले असतात ते पण घेऊन जा. पण गद्दार फोडून शिवसेना संपणार नाही. जी पानं सडलेली होती ती झडून गेली. हे बघा कसे नवे धुमारे फुटलेले आहेत माझ्या शिवसेनेला.
कारण हा निसर्गाचा न्याय आहे की जी पानं सडतात ती पानं झडलीच पाहिजेत. गद्दारांना मी परत घेणार का? अरे झडलेली पानं मी फेविकॉलनी परत चिकटत बसू? जाऊ दे ना, घेऊन जाऊ दे, त्यांना फुटत नाहीत पानं. म्हणजे राजकारणामध्ये भाजपला पोर होत नाही म्हणून जर का आमची अशी जर का कोणी घेत असेल तर घ्या तुम्ही. तुम्हाला राजकारणात पोर होत नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे. काय उपचार करायचे असेल तर आम्ही करून देऊ तुम्हाला, पण विचाराने शून्य आहात, आदर्श म्हणून कोणी नाही तुमच्याकडे. मग कधीतरी बाळासाहेबांचं प्रेम येतं, कधी बाबासाहेबांचं प्रेम येतं, कधी सुभाषबाबूंचं प्रेम येतं. पण त्याहीपेक्षा मोठं दुर्दैव म्हणजे ज्या सरदार वल्लभभाई पटेल यांनी आर एस एस वरती म्हणजे संघावरती बंदी घातली होती, त्यांचा सुद्धा पुतळा तुम्हाला उभारावा लागला. हा नियतीने तुमच्यावर उगवलेला सूड आहे. जसं शिवसेना संपवल्यानंतर असं तुम्हाला वाटतं की तुम्हाला शिवसेना प्रमुखांच्या नावाने मत मागावं लागतं, हाच तर तुमच्यावरती उगवलेला सूड आहे. आणि मोदीजी तुम्ही इथेच हरलेला आहात, निवडणुकीची वाट बघायची गरजच नाहीये. तुम्ही हरलाय, तुम्ही हरलेला आहात, कारण तुमच्याकडे कोणताही चेहरा नाही, बोलायला मुद्दा नाही, मग काहीतरी बटेंगे तो कटेंगे वगैरे सगळं करताय. पण जेव्हा एक तरुण तुमच्यासमोर उभा राहून विचारतो, मोदीजी मी मत तुम्हाला याच्यासाठी नव्हतं दिलं, माझ्या नोकरीसाठी दिली होती, दिलं होतं, माझी नोकरी तुम्ही कधी देणार आहात? एखादी महिला त्यांच्यासमोर उभी राहते आणि सांगते की मोदीजी मी पंधराशे रुपयासाठी मत नव्हतं दिलं, माझ्या सुरक्षिततेसाठी दिलं होतं आणि माझं घरदार सुरक्षित राहावं म्हणून तुम्हाला मत दिलं होतं. आणि हे सगळे जे काही भाऊ भाऊ फिरतायत त्यांना मी सांगतोय की तुम्ही तिघही मिळून, म्हणजे मी बोललो ना, देवा भाऊ, जॅकेट भाऊ आणि दाढी भाऊ, तुम्ही मोठमोठ्या जाहिराती केल्या, दोनशे तीनशे पाचशे कोटी, लाडकी बहीण लाडकी बहीण. त्या जाहिरातीवरचे पैसे जर तुम्ही नीट वापरले असते तर त्यातनं एक योजना झाली असती. आणि पंधराशे रुपये तुम्हाला जर का द्यायची एवढी घाई झाली असेल तर मग बदलापूरमध्ये ज्या चिमुरडीवरती अत्याचार झाला, जिची आई आजारी असताना त्या पोलीस स्टेशनमध्ये तासन तास बसले होते आणि पोलीस ढिम्मा हलायला तयार नव्हते, त्या माऊलीला जाऊन पाकिट द्यायचा प्रयत्न करा, देऊन दाखवा पाकिट. म्हणजे या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत तर या गद्दारांचे सगळे कुटुंबीय, सहकुटुंब, सहपरिवार हे सगळे सुरक्षित आहेत.
येता जाताना मला दिसतात काही जण, आज सुद्धा मला दिसले यांचे चमचे, चमच्यांना सुद्धा संरक्षण आहे आणि महिला वाऱ्यावरती आहेत. हा सगळा कारभार आपल्याला संपवायचा आहे. हा जो काय अंधार पसरलेला आहे, हा अंधार जर का आपल्याला संपवायचा असेल तर हातामध्ये धगधगती मशालच घ्यावी लागेल, दुसरं त्यांचं काही जे आहे ते घेऊन चालणार नाही. आणि त्यासाठी महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. आम्ही काँग्रेस बरोबर जरूर गेलो, राष्ट्रवादी बरोबर जरूर गेलो, कारण तुमचा दहशतवाद, तुमची हुकुमशाही ही संपवण्यासाठी म्हणून महाविकास आघाडी झालेली आमची. आम्हाला आमचा महाराष्ट्र स्वावलंबी पाहिजे, आम्हाला आमचा महाराष्ट्र सामर्थ्यवान पाहिजे. तो तुमचा नोकरी करणारा महाराष्ट्र असणार नाही. तुमची नोकरी तेवीस तारखेनंतर मिंद्या तू जरूर जा, त्यांचे बूट चाट, आमचं काही म्हणणं नाही, तो तुझा व्यक्तिगत प्रश्न आहे, कारण नाही तर नोकरी मिळणार कुठे तुला. आणि आज जे टगेगिरी करत फिरतायत सगळे त्यांचे, त्यांना सांगतोय की ही जनता आहे, तेवीस तारखेनंतर बघा, त्यावेळेला तुम्हाला संरक्षण लागेल, कारण यांचा पूर्ण आयुष्याचा तुम्ही चोथा करून टाकलेला आहात. आणि याचा हिशोब आम्ही तेवीस तारखेला आमचं सरकार आल्यानंतर घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळे ठरवून आलेला आहात, कारण मुंबईकर नेहमी शिवसेनेसोबत राहिले. गेल्या वेळेला सहा पैकी जवळपास पाच जागा, एक जागा त्यांनी ढापली. या वेळेला जागे राहा, या वेळेला जागे राहा, अगदी मतदान प्रक्रियेच्या वेळेला सुद्धा, कारण त्या लोकसभेच्या वेळेला मला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली होती. त्यांना असं वाटलं होतं की इथून शिवसेनेला जास्त मतदान होतंय, मग तिथे आक्षेप घ्यायला लागले. आणि देवेंद्र फडणवीसांना आता बोलावं लागतंय की मतांचं धर्मयुद्ध करा, मतांचं धर्मयुद्ध. मग देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही एकदा जाहीर करा की या देशामध्ये कोणाला मतदानाचा अधिकार आहे आणि कोणाला मतदानाचा अधिकार नाही, सांगा एकदा जाहीरपणाने. एका बाजूला तुमचे मोहन भागवत जामा मशिदीत जातात, दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी सुद्धा जातात, त्यांचा तो व्हिडिओ आहे योगी आदित्यनाथांबरोबर. मग सांगा ना मुसलमानांना मतदानाचा अधिकार नाही म्हणून, बोला. पण धर्मयुद्ध हा शब्द हा निवडणूक आचारसंहितेमध्ये येतो की नाही येत? गेल्या वेळेला जे आपलं शिवसेनेचं मशाल गीत होतं, त्या मशाल गीतातलं हिंदू हा तुझा धर्म, जय शिवाजी जय भवानी हे शब्द काढा म्हणून मला सांगितलं होतं. म्हटलं काय उखडायचं ते उखडा, मी नाही काढत, जा.
मग तुमचा नोकर असलेला निवडणूक आयोग शिवसेनेने हिंदू हा तुझा धर्म म्हटला तर काढायला सांगतो, आणि देवेंद्र फडणवीस तुम्हाला धर्मयुद्धाचा अर्थ कळतो? तुम्ही सरळ सरळ या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये दंगलीला प्रोत्साहन देत आहात. आणि मोदीजी तुमचा हा चेला चपाट्या, तुम्हाला वाटतंय की यांनी बरंच काय काय केलंय, काही केलेलं नाहीये, आगी लावतोय. पण धर्मयुद्ध या अनिल या शब्दावरती आक्षेप निवडणूक आयोगाकडे नोंदला पाहिजे. आणि बॅगा तपासणाऱ्या निवडणूक आयोगाला सांगायचं की यांचा शब्द तपासून मला सांगा. मग कशाला सबका साथ आणि सबका विकास तुम्ही बोलताय? मग मोदींची निवडणूक आली की सबका साथ सबका विकास, आणि सत्ता आल्यानंतर सबको लात और दोस्तों का विकास. मी विकासाच्या विरुद्ध नाहीये, मी विनाशाच्या विरुद्ध आहे. मी माझ्या राज्याचा विनाश होऊ देणार नाही. आणि मी रा-, माझं राज्य हे कोणत्याही परिस्थितीत, अरे मोदी शाह तर सोडून द्या, कोणी आला तरी त्याला मी लुटायला देणार नाही. आणि एकच शपथ मी घेऊन तुम्हाला सांगतोय की ही जी सगळी काही दैवत आहेत, आहेत आपले हिंदू हृदय सम्राट आहेत, बाबासाहेब आहेत, शाहू महाराज आहेत, ज्योतिराव फुले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मग मी शपथ घेतोय, तुम्ही घेणार आहात? माझी शपथ एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर यांचा महाराष्ट्र मी मोदी शाह अदानींचा होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही. आणि हे जर ठरलं असेल आणि त्याप्रमाणे तुमची वागण्याची तयारी असेल तरच धगधगती मशाल हातामध्ये घ्या, अन्यथा मग त्या मशालीला अर्थ नाही आणि शिवाजी महाराजांच्या जय जयकाराला अर्थ नाहीये. आणि त्याचसाठी जसं मी कोरोनाच्या वेळेला सगळ्यांना सांगितलं आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, तसंच मी माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या नागरिकांना सांगतोय की ही निवडणूक दोन पक्षातली नाही, दोन वृत्तीची आहे. ही निवडणूक एका बाजूला महाराष्ट्राचे लुटारू आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे रक्षक अशी आहे. ही निवडणूक एका बाजूला तुमच्या आयुष्याचं सगळं सत्यानाश करणारे यांची आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी जी तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचं क्षण आणू इच्छिते त्यांच्यामध्ये आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी जर का ठरवलं तर हे होऊ शकतं. संपूर्ण महाराष्ट्राने निश्चय केला पाहिजे, प्रतिज्ञा केली पाहिजे की काय वाटेल ते होऊ दे, पण महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या, गद्दारी करणाऱ्या आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला मी माझं एक सुद्धा मत हे देणार नाही. आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा आपला आहे, महाराष्ट्र हा माझा आहे आणि माझा महाराष्ट्र हे केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.